अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय पाचवा. श्रीपाद वल्लभांचा अवतार. मद्रास प्रदेशातील पिठापूर नावाच्या गावात आपल राजा राहत होता. त्याची पत्नी सुमती. त्या राजाने वेदांताचे अध्ययन केले होते. तो नित्याने देवाची आराधना करत असे. पत्नी सुमती ही सुशील आणि सुलक्षणी होती. घरातील सर्व कामे ती आनंदाने करत होती. त्यांचा प्रपंच सुखाने सुरू होता. परंतु त्यांना होणारे संतान जगत जगतच नव्हते. काही वर्षांनी त्यांच्या पोटी मुलगा जन्मा जन्मला, पण तो आंधळा झाला. पुढे काही वर्षांनी दुसरा मुलगा झाला, तो पांगळा झाला. आपळ राजा देवावर पूर्ण विश्वास ठेवणारा होता. अमावस्येला तो ब्राह्मणांना जेवायला बोलवी. त्यांना दक्षिणा देऊन त्यांचा योग्य तो आदर सत्कार करण्यात येई. एके दिवशी सूर्य माथ्यावर आल्यानंतर एक गोसावी भिक्षा मागावयास राजवाड्यात आला. दुपारच्या वेळी अतिथीचे सुमतीने स्वागत केले आणि स्वयंपाकघरातून गरम पदार्थ आणून त्यांना दिले. सुमतीचा भक्तिभाव त्या गोसाव्याने जाणला. त्याने अचानक आपले रूप बदलले आणि प्रत्यक्ष दत्तमूर्ती प्रगट झाली. सुमती हे दृश्य पाहतच राहिली. तिने दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार घातला. दत्तप्रभूंनी प्रसन्न होऊन हवा तो वर मागावयास सांगितला. सुमतीने सद्गुणी मुलगा व्हावा ही आंतरिक इच्छा व्यक्त केली. दत्तात्रेयांनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. थोड्या वेळातच राजा घरी आला. सुमतीने झालेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. ते ऐकून राजालाही अतिशय आनंद झाला. गुरु दत्तात्रेयांच्या आशीर्वादाप्रमाणे त्यांच्या पोटी तेजस्वी मुलगा जन्माला आला. त्याच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होते. डोक्यावर काळेभोर जावळ होते. मोठ्या हौसेने त्याचे बारसे झाले आणि त्याचे नाव श्रीपाद असे ठेवण्यात आले. त्या तेजस्वी मुलाला पाहून सर्व लोकांना परम संतोष झाला. सातव्या वर्षी श्रीपादचे उपनयन झाले. वडिलांनी कानात गायत्री मंत्र सांगताच मुलाच्या मुखातून वेदांतवाणी प्रगट होऊ लागली. सर्वांनी ते तेजस्वी शब्द ऐकले आणि त्यांना अतिशय आश्चर्य वाटले. आपल्या बाललीलांनी आईवडिलांना सुखवीत श्रीपाद मोठा झाला. आई-वडिलांनी लग्नाचा प्रस्ताव मांडला. श्रीपादने स्पष्ट सांगितले की मी विवाह करणार नाही, यात्रेला निघून जाणार आहे. आई म्हणाली, तू निघून गेलास तर आम्हाला आधार कोण? या भावांनाही पुढे कोण सांभाळणार? आम्ही तर आता वयोवृद्ध झालो आहोत. श्रीपादने आपल्या दोन्ही भावांना समोर बसवले. त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. क्षणभर डोळे बंद केले. आशीर्वाद दिला आणि काय आश्चर्य! आंधळ्या मुलाला स्पष्ट दिसू लागले. पांगळा मुलगा क्षणात चालू लागला. हे पाहून आई-वडिलांना आनंद झाला. आई-वडिलांचे आणि सर्वांचे आशीर्वाद घेऊन श्रीपाद तीर्थयात्रेस बाहेर पडला. अनेक तीर्थक्षेत्रास त्यांनी भेट दिल्या. हा छोटासा श्रीपाद म्हणजेच श्री.